ट्रेसपासिंग कसा गुन्हा दाखल झाला? जर पोलीस स्टेशन अजूनही जर संशयात आहे तर आमच्या जसीमच्या कुटुंबावर ट्रेसपास करून पंचेचाळीस दिवस ते आत राहिले ना. बासष्ट वर्षाचा माणूस राहिला, ज्याचे ओपन हार्ट सर्जरी झाली, तो दरोडा टाकायला गेला होता, त्याला लकवा मारलेला आहे, त्याला त्याला चालता येत नाही, त्याला उभं राहता येत नाही, आयुष्य काय राहिलंय त्याचं? त्याला पण तुम्ही टाकताना आतमध्ये विचार नाही केला, घरातून उचलून नेला त्याला. दरोडा टाकलेला माणूस घरात होता. बासष्ट वर्षाचा माणूस आज ओपन हार्ट फाडलेला इकडे त्याचा, तो तो दरोडे टाकायला गेला होता, त्याला नेऊन तुम्ही पंचेचाळीस दिवस आत बसवलं. काय रक्षक की भक्षक असा विषय आमचा. आम्ही स्पष्ट सांगतो, साहेबांसमोर सुद्धा सांगतो आम्ही, असं जर पोलीस स्टेशन चालणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा?
समोर म्हणजे सिगरेट फुकून दाखवतायत आणि खूप घाणेरड्या प्रकारे आमच्याकडे इशारे करून नाचतात आणि हे व्हिडिओज आहेत. आणि विचारतात मॅडम बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आम्ही रस्त्यावर होतो. मी आम्ही दुसऱ्या दिवशी तुमच्याशी बोलली पण होती. म्हणजे काय होतंय, माझी जाऊ आहे आणि त्यांची मुलगी जाताना तो माणूस त्यांच्या अंगावर गाडी घालतो. आम्ही जात असतील ना आणि आम्हाला समजा त्याला आम्ही दिसलो ना तर मॅडम आमच्या गाडीचा पाठलाग करतो. हे तीन चार वेळा झालाय आणि हे पोलिसांना सांगून सुद्धा आम्हाला काहीच सहकार्य नाहीये मॅडम.
भामरे साहेब काय म्हणाले? कशाच्या मागे लागले गावकरी?
पैशांच्या मागे लागले. आणि भामरे पण आम्हाला असे म्हणतात की हो तुम्ही मुद्दामून करतायत हे ते, आम्ही आम्हाला आत टाकायची भाषा करतात भामरे.
भामरे साहेब सांगितलं मी
हो मी इरकरचा माणूस आहे, हे त्या दिवशी त्यांनी आमच्या समोर बघितलं. तुम्हाला आम्ही म्हटलं सगळे डिटेल व्हिडिओ दाखवू मॅडम. आता आम्ही आमच्या जागेतनं जाऊ की नको?
एपी आहे आयो चेंज.
नाही, पण ही माणसं जर पोलीस स्टेशन मध्ये राहिली तर न्यायच कसा मिळणार लोकांना?
चेंज करा आणि भामरेवरती चौकशी लावा आणि त्यांच्यावरती कारवाई करा.
मॅडम पाहिजे.
तुम्हाला लेखी देईन, पण आता मी सांगते आणि या आंदोलनाच्या अनुषंगाने त्यांच्यावरती चौकशी करून त्यांच्यावरती चौकशी करा, चौकशीत जे आढळेल त्यानुसार कारवाई करा. आता नाही, भामरेचा एक व्हिडिओ पण व्हायरल झालेला की तो इरकरच्या वतीने गावकऱ्यांना दमदाटी करतो. हे सगळे व्हिडिओ म्हणजे हे सगळं तुम्हाला चौकशी म्हणजे काय, हे सगळे व्हिडिओ तपासायचे आहेत फक्त. त्यांचे व्हिडिओ तपासा, त्यांचे सीडीआर तपासा की त्यांच्या प्रसाद इरकरचे किती फोन जातात भामरेला, किती वेळा जातात, कधी जातात, त्यावेळेला त्यांचे फोन जातात का, हे सगळे करा आणि चौकशी करा. घाडीगावकर साहेब, न्यायाचं राज्य पाहिजे.
नाही होईल होईल. हो चौ चौथीपर्यंत मी पण गावी शिकलोय.
घाडीगावकर साहेब, प्रसाद इरकरचं आता त्यांच्या आता आणखी दोन आणखी कंप्लेंट्स आहेत, ते येतील, त्या ज्या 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 आहेत कंप्लेंट त्या आपल्या यांना सांगा.
खोट्या म्हणजे भावाजीनं माझी केलेली आहे.
आणि
आपण दाखल पण केलेलं आहे.
आणखीन तीन आहेत म्हणतात, ते एफ I R दाखल
माझी काय दखल घेतली नाही वसई पोलीस स्टेशन
आहे ना, आता सुरुवात तर झाली आहे.
आणि त्याच्या सगळ्या प्रती आहेत ना मला पाठवा, कारण की माझ्याकडे आता आणखीन मी तुमच्याकडे दोन तीन जणांना वेगळ्या प्रकरणात ह्याच्याच विरोधात असे स्ट्रेस पासिंग आणि जमिनी बळकवण्याची प्रकरणं आहेत आणि ती खूप गंभीर आहेत. मी तुमच्याकडे पाठवते ते सगळं एकत्र करून मग आपण
साहेब साहेबांकडे हा विषय आल्या दिवसापासून आहे. म्हणजे गणेशला त्याच्या माणसाने मारायला पाठवलं होतं ना, की तेव्हा मी पहिला त्या साहेबांना भेटलो. साहेब बोलले, खानोलकर मी चौकशी केल्याशिवाय मी काही करणार नाही. म्हटलं आनंद आहे साहेब, चौकशी करणारा अधिकारी आम्हाला पाहिजे. तेव्हापासून ह्या साहेबांना सगळा विषय माहिती आहे. हे साहेब अतिशय सौजन्यतेने सगळं हाताळत होते. त्यांच्या खाली तीन तीन जे आहेत ना लोक, तीन लोक, हे तीन लोकांनी त्या जसीम विरुद्ध कट रचला. कट रचला कसा, तर गुन्हा टाईप करून ठेवला आणि त्या इरकरला वरिष्ठांकडे पाठवलं. आणि मग घाडीगावकर साहेब गुन्हा दाखल करत नाही. किती मजेशीर एक किस्सा सांगतो, ऐकून घ्या. मग वरिष्ठांचा घाडीगावकर साहेबांना फोन आला. घाडीगावकर साहेबांनी यस सर, ही त्यांची पोलिसी खाके आहे, त्यांनी गुन्हा दाखल करून टाकला. बरोबर आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर पहिला चोरीचा गुन्हा दाखल केला, त्याच्यानंतर दरोड्याचा गुन्हा दाखल केला, त्याच्यातच दरोडा लावला का, तर सात वर्षाच्या सजेमध्ये बोलून त्याला समज द्यावी लागेल किंवा त्याचं तपासात सहकार्य मिळालं तर चांगलं आहे. दहा वर्षाचा कलम लावला. त्या दहा वर्षाच्या कलम लावल्यानंतर मी समजलो की ह्या दरोड्यामध्ये ना आता हे अधिकारी आहेत ना, हे सगळे काहीतरी काही आमच्यासारख्या लोकांना पण गुंतवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी डायरेक्ट सीपी साहेबांना तुला पण पाठवला, तो सीपी साहेबांकडे गेलो. सीपी साहेबांनी साहेबांना फोन केला, कोणी लावलं दरोड्याचं कलम? साहेब बरोबर बोलतोय की नाही सांगा, कोणी लावलं दरोड्याचं कलम? साहेब म्हणाले मला माहीत नाही. त्याच्यानंतर म्हणाले आयोनी लावलं. त्याच्यानंतर म्हणाले ए सी बी साहेबांनी सांगितलं. ताबडतोब ए सी बी साहेबांना फोन केला. ए सी बी साहेब साहेब जिथे असाल तिथून तुम्ही जागेवर जायचं घटनास्थळी, आणि तुमचे डोळे फुटलेत की डोळे बंद केलेत तुम्ही, जागेवर जाऊन तुम्ही हा
याच्यात थोडं करेक्शन करतो. एसीपी साहेबांनी वगैरे नसतं, आयोचा रोल जास्त असतो. आयोने ते ॲप्लिकेबल केलेलं होतं.
नाही, सीपी साहेबांनी नाही केलं. सीपी साहेबांनी नाही नाही सीपी साहेबांनी तुम्हाला विचारलं, मी मी जे सांगतोय ते सीपी साहेबांचं नाही सांगत, सीपी साहेबांनी चांगलं काय केलं ते सांगतो.
नाही नाही, एसीपी साहेबांचं पण रोल होता, आयोचा रोल. हां. हम्म.
त्याच्यानंतर आले एसीपी साहेब. एसीपी साहेबांना सगळं पाचशे किलो लोखंड बांधकामाचं आगटन. सीपी साहेबांनी हे पण विचारलं, दहा दिवस झाले तुम्हाला अजून मिळालं नाही का कुठे? पण पाचशे किलो लोखंड त्या नाक्यावरनं तिथे सगळे आजूबाजूला सीसीटीव्ही आहे, तिथून दरोडा टाकून नेलं तरी पोलिसांना दिसलं नाही अजूनपर्यंत कुठे. त्याचा डीव्हीआर चोरीला गेलाय, सीसीटीव्ही कॅमेरे चोरीला गेले, तो डीव्हीआर पण तिथेच. त्या डीव्हीआर मधून हा माणूस एमएससीबीची चोरी करत होता, ती पण आम्ही पकडून दिली. त्याच्या अहवालामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे की इरकर हे वापरत होता आणि तो डीव्हीआर तिथे आहे, त्याला कनेक्ट केलेलं होतं. त्याचे पत्रे काढले, ते तिथेच आहेत. यांनी फक्त त्याची जागा साफसूफ केली. इरकरने एकशे बाराला फोन केला होता, एकशे बाराला फोन केला होता, एकशे बाराची माणसं होती, अधिकारी होते, अधिकारी होते, त्याच्यासमोर यांनी साफसूफ केलं, त्यांनी बघितलं, ते निघून गेले. त्याच्यानंतर त्या इरकरनी गेटला लॉक मारलं.
गेटला लॉक मारलं. गेटला लॉक मारल्यावर आम्ही पत्र दिलं की आमचा रस्ता जाण्याचा तो बंद झाला. मग त्यांनी चार पत्रे काढले तिकडचे. तेव्हा हे साहेब पण होते, दुसरे पी आय साहेब पण होते, दोन अजून अधिकारी होते, पाच सहा पोलीस होते. सगळ्यांच्या समक्ष ही घटना घडलेली होती. म्हणजे ह्या घटनामध्ये दररोज त्याच्यावरती कहर काय, कहर म्हणजे काय, त्या आयोनी मासाळ साहेब आहेत त्यांनी एम एस सी बीला पत्र दिलं की इरकरची मालकीची जागा आहे, जसीमचं तिकडे बघ जे झोपडं घर आहे पत्र्याची काय शेड ती अनधिकृत आहे आणि त्याचा वीज पुरवठा खंडित करून टाक. त्या त्या विषयामध्ये सातभाई साहेबांनी म्हणजे जज साहेबांनी आमच्या समक्ष साहेबांना बोलवलं होतं. साहेबांच्या हातात ऑर्डर दिली आणि सीपीना तीन दिवसामध्ये त्याच्यात प्रतिज्ञापत्र दाखल करा. काय झालं पुढे आम्हाला माहिती नाही. म्हणजे अशा पद्धतीने खालचं पोलीस स्टेशनमधले काही अधिकारी, म्हणजे त्यातला एक अधिकारी तर आम्ही असं ऐकतोय की तो टाईल्सवाल्याकडे गेला होता, माझी बिल्डिंग आहे स्वस्तात टाईल्स दे सांगायला. इथपर्यंत जर नैतिकता खाली आली असेल आणि आता सुद्धा तपास त्यांच्याचकडे आहे, आता जो गुन्हा दाखल केला तो सुद्धा त्या भांबरेकडेच आहे, कसा न्याय मिळणार आम्हाला? तेच अधिकारी आहेत, त्यांच्याकडे तपास दिला तर आम्हाला कसा न्याय मिळणार? मिळणारच नाहीये. ते तपास अधिकारी पण बदलले पाहिजेत.
आयो चेंज आयो चेंज करून टाका लगेच.
मॅडम मी बोलू आता? त्यांनी त्या दिवशी त्या ह्याच्यात काय सांगितलं, तेव्हा तो आपलं हे होतं ना, तो सांगतो मी युनिफॉर्म वाले सिक्युरिटी बसवतो. त्यांनी सिक्युरिटी बसवलेत ना, वर दो, दोन तीन गुंड पण त्याच्यावर तिकडे असतात. त्याच्यामुळे काय झालंय, आम्हाला अख्खा दिवस विंडो बंद करून बसायला लागते घरामध्ये. आणि हा अख्खा दिवस विंडो.
बाजूला
आणि आता माझी डाऊन बेबी आहे, तिचं ऑक्सिजन लेवल कमी आहे, त्याच्यामुळे आम्हाला ओपन एरियामध्ये बसताच येत नाहीये. सगळ्या खिडक्या वरपासून खालपर्यंत बंद केलेल्या आहेत. तुम्ही आता पण जाऊन बघा तिकडे ते सिक्युरिटी गार्ड आणि दुसरे प्लस काय करतात, आम्ही जर आमच्या जागेत उभे राहता, मी एखादं माझं समजा झाडाचं फळ बघायला उभी आहे, तर त्याच्या माणसाने आज काय केलं, माझा फोटो काढला का, तर तिथे मी उभी आहे म्हणून. मी माझ्या जागेत उभी आहे, मी त्यांच्या जागेत नाही. प्लस आमच्या जागेत पत्रे लावलेत, तेही ते काढायला मी म्हणजे मज्जाव केला होता, तर इथपर्यंत पत्रे ठोकू नका, तर त्यांनी गुजर साहेबांना फोन करून बोलून उलट माझ्या दिरांना अटक करायला लावलेली. विचार करा, आमच्यावर खोटे आरोप टाकले.
आमच्यावर खोटा आरोप टाकला.
आज त्यांच्या जागी घाडीगावकर साहेब आले. विचारा, जर पोलीस हा जनतेसाठी निवडलाय ना, तर जनतेचं काम पोलिसांनी करावं, हेच माझं म्हणणं आहे. तिकडे बिल्डर बिल्डरच्या हाताखाली राहून बिल्डर कडून मलाई खाऊन गरीब जनतेला त्रास देऊ नये, माझं एवढंच म्हणणं आहे.
घाडीगावकर साहेब करतील ते करतायत. ती जागा त्यांच्या नावावर नाहीये ना इरकरच्या?
पत्रे आमच्या आमच्या साईडला लावलेले पत्रे काढायला लावा.
नाही, विषय असा आहे की ती ती जी नाही आहे जा नावावर म्हणजे मूळ जागा आहे ना, त्याला सत्तर ऐंशी सगळे वारस आहेत.
इरकरच्या नावावर नाहीये ना जागा?
या इरकरनी काय केलं, एक नि एक दोघांच्या दोघांच्या वादातला एक निर्णय लावून घेतला, समझोता करार समझोता करार आणि त्या दोघांनी असं समझोत्यात ठरवलं होतं आणि न्यायालयाने तो लोक अदालतमध्ये त्यांनी मंजूर करून घेतला की नजर चुकीने ज्यांची नावं लागली असतील ती आपण संमतीने कमी करू. ह्यांनी त्याचा आधार घेत या तहसीलदारांच्या पत्रावर एका दिवसामध्ये कोणालाही नोटीस न देता बावीस जणांची नावं काढून टाकली. ते बावीसांचे हे सगळे वारसदार आहेत. त्या त्या जसीमच्या आजोबाचं पावणे दोन गुंठ्याचं रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे.
मग ते केल्यानंतर ह्यांनी जे आता कोणाशी एक गुंठ्याचं डेव्हलपमेंट करेल किंवा सिक्स पॉईंट सेव्हनचं जे काय खरेदी केले त्याला जागाच कुठे उरते. आणि सुप्रीम कोर्टाने आता पण सांगितलंय खरेदी खत महत्वाचं आहे, परंतु जर खरेदी खरेदी जो करतोय त्याला जर तो अधिकारच प्राप्त नसेल तर तो ते वॉइड आहे. आणि त्याची प्रांताकडे आमचे केस चालू आहे, त्याच्यात आम्ही त्या फेरफाराला अंतरिम स्थगिती मागितली, त्या कदाचित आम्हाला कदाचित मिळू शकेल. आणि त्याच्यानंतर अंतिम निर्णय, कारण एकही नोटीस न देता दिलेला निर्णय तो रद्द होतो, हे तर सर्व सर्वश्रुत आहे. एकही एकालाही नोटीस नाही दिली. आता रात्रीतल्या रात्रीत नावं काढून टाकली तर ती कोणाला समजणार? बावीस जणांची नावं काढली. एवढी लबाडीची प्रवृत्ती अनेकदा मी साहेबांकडे बोललो.
हे कधी कधी झालंय
हे झालं मे महिन्याच्या आसपास असेल, या मे महिन्याच्या आसपास.
या महिन्यात?
साहेबांना पण मी हेच सांगितलं, अशा प्रवृत्तीला ते नाही घालत आहेत. पण यांचे
नाही, नावं बावीस नावं रद्द आता या मे महिन्यात झाली का त्याच्या आधी झाली?
मे महिन्यात झाले, मे महिन्यात झाले.
म्हणजे अविनाश कोष्टींचाच कालावधी.
हो, त्यांचंच पत्र आहे. एका दिवसात अर्ज, एका दिवसात पत्र आणि एका दिवसात कारवाई, एका दिवसात कारवाई आणि बावीस जणांची नावं गेली.
पाच दिवसात मोजणी, अर्ज दिल्यावर
आणि मोजणी झाल्याच्या खोट्या सह्या माझ्या दिरांच्या झालेल्या आहेत, कारण तिकडे मोजणीच झाली नाही आणि खोट्या सह्या. आज तुम्ही सांगा, ह्या ह्या दोघी ज्या आहेत ग्रामसेविका आणि सरपंच, आज माझे दीर अँजिओप्लास्टी दोघांची किती फेरा मारतात, पण ती बाई आहे ना आमच्या गावातला सदस्य आहे, ग्राम सदस्य, त्याचा ऐकते आणि घरपट्ट्या देत नाहीये.
ती घरपट्टी बी नाही भरत आमच्या साईडची.
विचार करा, ते पण आमचा हा निर्णय इकडे लावायला ना आता सांगा, कारण आमच्या पण घरपट्ट्या ती बनवून देत नाही.
यांच्या
आज ते किती दोघं जण फेऱ्या मारणार सांगा बघू, दोघंही आजारी माणसं आहेत ती.
इतकी मनमानी आहे, मनमानी.
इरकर सांगेन किंवा दुसरा ग्रामसेवक काय सांगेल, तर हे मनमानी करतात दोघी जणी.
यांच्या घरपट्ट्या लावल्या की पुन्हा बाजूची लगतची जागा आहे ना, कब्जा करायला त्रास होईल.
आज आज डाऊन डाऊन बेबीचे मंदबुद्धी मुलांचे पैसे ह्या दोघी खातात, त्यांचेही पैसे लोक देत नाहीत. वर्षाला जे काय आहे ना ते पण त्यांनी द्यायला पाहिजे ना, ते पण देत नाहीत त्या दोघी.
ठीक आहे, गाडी नको साहेब, आयो चेंज करा.
हा का
हं, आणि आणखीन कंप्लेंट्स येतील त्या जरा आपल्या इन्स्ट्रक्शन्स द्या की एफ आय आर दाखल करा.
ते नाही होतं ना.
आणि यांच्या बाबतीत जरा एक रिपोर्ट आपल्याला जर बनवता आला,
हम्म.
एक मी त्या एकूणच जेव्हा होतील सगळ्या एफ आय आर, मी पण आता दोघा तिघांना पाठवते. आज सकाळीच माझ्याकडे ते आले, त्यांना सगळे कागदपत्रांसहित मी तुमच्याकडे पाठवते.
उद्या पाहिजे.
आणि या सगळ्यांची ना सीपी साहेबांकडे मी गेल्यानंतर सीपी साहेबांनी गुन्हा हा कशा पद्धतीने झालाय म्हणजे त्याच्यात त्यांना अभिप्रेत होतं की हे चुकीचं काय झालंय शोधायचं, म्हणून क्राईमकडे त्याची एन्क्वायरी लावली. त्या क्राईमवाल्यांनी अंग झटकून कसं टाकलं की यांनी असं केलेलं आहे, म्हणजे इतरांच्या कंप्लेंटमध्ये सुद्धा यांनी असं केलेलं आहे, ह्याने असं केलेलं आहे, पोलिसांनी हे रिपोर्ट देऊन टाकले. त्याच्यामुळे त्याच्यात आता तुमच्यात मी त्यांना सांगितलं होतं की जे अर्जदार आहेत म्हणजे एका ट्रस्टला फसवलं या माणसाने, ते त्या अगोदर साहेब होते त्यांच्यापासून आंधळे साहेबांपासून करपे साहेबांपासून ते भांडून भांडून थकले, शेवटी ते न्यायालयात गेले. त्यांचा अर्ज आहे. मी सांगितलं तुम्ही त्या ट्रस्टच्या हे पदाधिकाऱ्यांना बोलवा, अर्ज ज्यांचे आहेत त्या गणेशच्या त्या गणेशच्या भावाच्या बायकोला त्या माणसाने जे नाचून दाखवलं होतं, त्या अख्खं गाव होतं, प्रसाद इरकर तिकडे होता, त्याच्या विरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला.
त्याच्या विरुद्ध केला, पण त्याच्यात प्रसाद इरकरचं नाव नाही टाकलं. आणि तो जो त्या काय नाव आहे त्याचा तपास अधिकारी, तो सांगतो असं काही दिसून येत नाही. त्याच्या चव्हाण त्याच्या बिल्डिंगमध्ये कोणतरी नाचत होता, त्याची त्या प्रसाद इरकरनी माझ्या बिल्डिंगमध्ये करतो म्हणून तक्रार केली आहे का पोलीस स्टेशनला? तो जर स्वच्छ असेल तर. आणि कोण शिरतं त्याच्या बिल्डिंगमध्ये त्याच्या संमतीशिवाय? आम्ही शिरलो तर आमच्या जसीमचं मालकी जमीन असून त्याच्यावर ट्रेसपासिंग होते आणि त्याची माणसं शिरवतात, त्याच्यात तो सहभागी नाही.
आणि ते आमच्या एरियासाठी आता तर सगळं महिलांसाठी
हे सहभाग नाही म्हणजे हे असं ठरवून त्या इरकरला इरकरला अंदर नेऊन टाकलंय पोलीस स्टेशन.
तो सांगतो पोलीस माझं काय नाही करणार.
सगळ्यात
आधीचे आधीचे पी I जे कोणी असतील किंवा काही असतील त्यांचा आपल्याला माहिती नाही, पण घाडीगावकर साहेबांवर माझा विश्वास आहे आणि ते व्यवस्थित प्रोसिजर करून घाडीगावकर साहेब ही ह्या खूप सेन्सिटिव्ह केसेस आहेत आणि हे जर आज प्रसाद इरकर इथे यशस्वी झाला ना भूमिपुत्रांच्या जमिनी घ्यायला लाटण्या लाटायला आणि हे कर सगळं करायला, तर मग इथे हे सगळं रान उठेल. त्याच्यामुळे इथेच आपल्याला आता हे करावं लागणार.
कारण ताई तू बोलतो
म्हणजे आजच झेंडा बाजारमध्ये झेंडा बाजारमध्ये सात गुंठे जमीन लोहाना समाजाची त्याने पत्रे मारून ट्रेसपास केलेली, सातबाऱ्यावर त्यांची नावं आहेत, ट्रस्टची नावं आहेत आणि प्रसाद इरकरने तिथे एन्क्रोचमेंट केलेलं आहे, पत्रे मारले.
तीच केस मी सांगतोय. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट त्या माणसाने काय केलंय,
पाठवते. म्हणजे अशा अनेक म्हणजे हा भूमाफिया आहे.
तात्कालीन तात्कालीन नगर परिषदेला मी सांगतो अजून, तात्कालीन नगर परिषदेला एक रुपया अठरा पैशांनी फार वर्षापूर्वी कलेक्टरनी दिलेली जमीन, तेव्हा पैसे घेऊन कलेक्टर जमीन द्यायचा, छोटे पैसे घ्यायचा, ती या जमिनीवर जमिनीचे फेरफार यांनी टी एल आर कडे करून त्या जमिनीवर आज इमारत बांधली. ती चार गुंठे जमीन आहे, मी दिलंय पत्र. चार गुंठे नगर परिषदेच्या म्हणजे आत्ताच्या नगरपालिकेच्या कचरा कुंडीची जी जागा आहे विकत दिलेली आहे नगर परिषदेला, त्याच्यावर यांनी बिल्डिंग बांधली. एवढी याची हिंमत होते कशी? कोणाच्या सपोर्टशिवाय? पोलीस मला काहीच करू शकत नाही. हा अनुभव आम्ही गेले अनेक वर्ष बघत होतो. घाडीगावकर साहेब आल्यानंतर सुद्धा त्या समजून घेत होते, ते ऐकून घेत होते. त्यांनी सांगितलं तर उद्या पेपर घेऊन या, तरी सुद्धा त्या मासाळ साहेबांनी ऐकलं नाही. पेपर घेऊन या तुमचे. आज ते ते प्रस्ताव पाठवत आहेत वरती की ह्या जमिनीवर पोझिशन कोणाचं आहे, आणि मग ट्रेसपासिंग कसा गुन्हा दाखल झाला? जर पोलीस स्टेशन अजूनही जर संशयात आहे तर आमच्या जसीमच्या कुटुंबावर ट्रेसपास करून पंचेचाळीस दिवस ते आत राहिले ना. बासष्ट वर्षाचा माणूस राहिला ज्याचे ओपन हार्ट सर्जरी झाली, तो दरोडा टाकायला गेला होता, त्याला लकवा मारलेला आहे, त्याला त्याला चालता येत नाही, त्याला उभं राहता येत नाही, आयुष्य काय राहिलंय त्याचं? त्याला पण तुम्ही टाकताना आतमध्ये विचार नाही केला, घरातून उचलून नेला त्याला. दरोडा टाकलेला माणूस घरात होता. बासष्ट वर्षाचा माणूस आज ओपन हार्ट फाडलेला इकडे त्याचा, तो दरोडा टाकायला गेला होता, त्याला नेऊन तुम्ही पंचेचाळीस दिवस आत बसवलं. काय रक्षक की भक्षक असा विषय आमचा. आम्ही स्पष्ट सांगतो, साहेबांसमोर सुद्धा सांगतो आम्ही, असं जर पोलीस स्टेशन चालणार असेल तर न्याय कोणाकडे मागायचा?
मॅडम, मी बोलू? सरांनी जे सांगितलं की इरकरने हे आठ एप्रिलला झालेलं होतं, त्याने ती अशी अशी मॅडम चर्सी गर्दुल्ली माणसं त्याने आणून तिथून बसवली आणि अक्षरशः आमच्यासमोर म्हणजे सिगरेट फुकून दाखवतायत आणि खूप घाणेरड्या प्रकारे आमच्याकडे इशारे करून नाचतात आणि हे व्हिडिओज आहेत. आणि हे सगळं घडत होतं, तो व्यक्ती तिथे खाली होता इरकर, त्यानेच सांगून ह्यांचं फोनवर बोलणं चालू आहे वरतून की अरे बाबा हा आता मी हे करतोय ते करतोय, खाली आहे तरी पण सर वगैरे म्हणतात की त्या त्याचा सहभागच दिसत नाहीये. आणि हे तेव्हा पण नाही झालं, हे बारा तारखेला पुन्हा झालं मॅडम. रात्री पण एवढे पोलीस होते, दहा बारा अधिकारी होते, पण एकाने सुद्धा त्यांना विचारलं की बाबा ही माणसं का आहेत? जर ती बिल्डिंग आहे जी अनधिकृत आहे मग त्याच्यामध्ये तू अशी माणसं आणून का बसवतोस? जर तू आहेस तर तू सांग ना माझी माणसं नाही आहेत तरी. आणि कोण एकही अधिकारी मॅडम विचारत नाही की बाबा काय आहे काय नाही, एकदम जाऊन एकदम गपचूप एकदम खूप प्रेमाने विचारतात. मॅडम बारा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत आम्ही रस्त्यावर होतो. मी आम्ही दुसऱ्या दिवशी तुमच्याशी बोलली पण होती. म्हणजे काय होतंय, माझी जाऊ आहे आणि त्यांची मुलगी जाताना तो माणूस त्यांच्या अंगावर गाडी घालतो. आम्ही जात असतील ना आणि आम्हाला समजा त्याला आम्ही दिसलो ना तर मॅडम आमच्या गाडीचा पाठलाग करतो. हे तीन चार वेळा झालाय आणि हे पोलिसांना सांगून सुद्धा आम्हाला काहीच सहकार्य नाहीये मॅडम.
भामरे साहेब काय म्हणाले? कशाच्या मागे लागले गावकरी?
पैशांच्या मागे लागले. आणि भामरे पण आम्हाला असे म्हणतात की हो तुम्ही मुद्दामून करतायत हे ते, आम्ही आम्हाला आत टाकायची भाषा करतात भामरे.
भामरे साहेब सांगितलं मी
हो मी इरकरचा माणूस आहे, हे त्या दिवशी त्यांनी आमच्या समोर बघितलं. तुम्हाला आम्ही म्हटलं सगळे डिटेल व्हिडिओ दाखवू मॅडम. आता आम्ही आमच्या जागेतनं जाऊ की नको?
एपी आहे आयो चेंज.
नाही, पण ही माणसं जर पोलीस स्टेशनमध्ये राहिली तर न्यायच कसा मिळणार लोकांना?
चेंज करा आणि भामरेवरती चौकशी लावा आणि त्यांच्यावरती कारवाई करा.
मॅडम पाहिजे.
तुम्हाला लेखी देईन, पण आता मी सांगते आणि या आंदोलनाच्या अनुषंगाने त्यांच्यावरती चौकशी करून त्यांच्यावरती चौकशी करा, चौकशीत जे आढळेल त्यानुसार कारवाई करा.
आणि मॅडम आता आठ दिवसापूर्वी त्यांनी काय केलंय,
एकूणच जे सगळं आहे ना, कारण की हे आता नाही, भामरेचा एक व्हिडिओ पण व्हायरल झालेला की तो इरकरच्या वतीने गावकऱ्यांना दमदाटी करतो. हे सगळे व्हिडिओ म्हणजे हे सगळं तुम्हाला चौकशी म्हणजे काय, हे सगळे व्हिडिओ तपासायचे आहेत फक्त. त्यांचे व्हिडिओ तपासा, त्यांचे सीडीआर तपासा की त्यांच्या प्रसाद इरकरचे किती फोन जातात भामरेला, किती वेळा जातात, कधी जातात, त्यावेळेला त्यांचे फोन जातात का, हे सगळे करा आणि चौकशी करा. घाडीगावकर साहेब, न्यायाचं राज्य पाहिजे.
नाही होईल होईल.
या या यांच्या कुटुंबाच्या घरामध्ये म्हणजे ते त्याच्या तुटलेलं घर आहे, पडीक घरात पाच सीसीटीव्ही लावले, एक सीसीटीव्ही यांच्या घरामध्ये दरवाजातून आर पार बघतोय. आम्ही पोलिसांना सांगितलं होतं भामरेना की त्याचा सी हे मोबाईल जो आहे रेकॉर्ड तो घ्या, त्याच्याकडनं प्रतिज्ञापत्र घ्या की ह्याचा मी वापर कुठेही करणार नाही आणि ते डिस्ट्रॉय करा. काही केलं नाही, काही केलं नाही त्या भामरेने, काही नाही केलं.
सर करतील आता चौकशी.
नाही मी आहे.
पहिले पाच कॅमेरा आमच्याकडचे काढा सांगा.
बघा किती त्यांना किती वेळ लागणार आहे अजून बघा अण्णा, बघ जरा. ठीक आहे, गाडी घेऊ साहेब.
साहेब, धन्यवाद.
या दोन तीन गोष्टी सर या म- आंदोलनाच्या अनुषंगाने जरा करू.
चल.